हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये परत एकदा माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणीचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे गुरुवारचा. तर मंगळवारी आमच्या देव म्हणजेच मढीची यात्रा होती. मढीची यात्रा म्हणजेच नवनाथांची यात्रा होती. तर तिकडं हे गेले होते, आम्ही सर्व जाणार होतो, पण तेच गेले काहीशा कारणामुळं. आणि पुढच्या वर्षी बघू, जमलं तर आम्ही सर्व जाऊ. मग मी व्हिडिओ नक्की शूट करेन थोडा थोडा. तर तेच गेले आणि त्याच्यामुळं मग व्हिडिओ वगैरे काही भेटला नाही. आणि मग मंगळवारी ते गेले होते, बुधवारी आले. मग गुरुवारी प्रसाद वगैरे ठेवून स्वामींची त्यांनी पोथी वाचली आणि सेवा वगैरे केली. श्री स्वामी चरित्र सारामृत ही पोथी वाचली. दर महिन्याला ते वाचतात, महिन्यातनं एकदा तरी, त्याप्रमाणे वाचली. आणि मलिदा सॉरी गोड भात वगैरे केला, प्रसाद नैवेद्य सर्व केला, देवांना प्रसाद वगैरे ठेवला, प्रसाद नैवेद्य सर्वांना स्वयंपाक बघू शकताय. तर व्हिडिओ ताईंनो खूप गडबड होती त्या दिवशी, त्याच्यामुळं ना आणि थोडीशी साफसफाई वगैरे पण केली होती गुढीपाडव्याची पण. आणि त्यामुळे जास्त काही मला जमलं नाही एका दिवसाला साफसफाई पण करणं आणि नैवेद्य वगैरे पण बनवायचा होता. आणि गुरुवार असल्यामुळं माझी पण सकाळची सेवा असते, त्याच्यामुळे ना खूपच गडबड होती. तर त्यामुळे व्हिडिओ ना मी थोडा थोडा शूट केला आहे. आणि हे बघू शकता, त्यांनी तिथून आहे ना रुद्राक्षाची माळ आणली आणि तुळशी माळ आणलेली आहे. कारण रुद्राक्षाची माळ दिदी हॉस्टेलला घेऊन गेलेली आहे जप करण्यासाठी. मग इथं माळ नव्हती म्हणून त्यांना मी सांगितले दोन माळी घेऊन या. तर रुद्राक्ष आणि तुळशी माळ आणलेली आहे जप करण्यासाठी. तर इथं डबल डबल मी व्हिडिओ केला आहे, कारण की व्हिडिओ खूप छोटा होता, मग तेवढ्यात तुम्हाला सांगणं होणार नाही, समजणार नाही. तर स्वयंपाक बघू शकता, डाळ भात, बटाट्याची भाजी, कारले फ्राय, कुरडाय पापड, बटाटा भजे आणि इथं हा गोड भात केला होता बघा. तर इथं छोट्या टोपामध्ये गोड भात आहे, म्हणजे नवनाथांना गोड भात आणि मलिदा करावा लागतो नैवेद्य. तर तिकडं मलिदा केला होता पूजेला, म्हणजे तिकडे मंदिरात तर नैवेद्यात मलिद्याचा नैवेद्य दाखवला होता आणि घरी आम्ही गोड भाताचा नैवेद्य दाखवतो. तर असा साधा सिंपल असा स्वयंपाक केला होता, नैवेद्य वगैरे ठेवला, छान अशी पूजा वगैरे झाली आणि तुम्हाला दर्शन वगैरे पण मी दिलेलं आहे स्वामींचं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि कोण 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 जातं मढीला म्हणजे या वर्षी या महिन्यामध्ये नक्की सांगा. म्हणजे गुढीपाडव्यापासून ते सॉरी रंगपंचमीपासून ते गुढीपाडव्यापर्यंत देवाचे म्हणजे दरवाजे खुले असतात यात्रेसाठी. तर तेवढ्या दिवसामध्ये आपण कधी पण यात्रेला जाऊ शकतो. तर मग हे मंगळवारी गेले होते आणि मग बुधवारी आले आणि मग गुरुवारी आम्ही लगेच नैवेद्य वगैरे दाखवला, प्रसाद वगैरे ठेवला. असा होता छोटासा आजचा व्हिडिओ, स्वामींची पूजा सेवा सर्व काही. चला, व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ थोडे लेट येत आहेत आणि येत पण नाही आधी, मग त्यासाठी क्षमा असावी. चला तर भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.